नमस्कार, आज आपण ज्वारीच्या पिठाचे उत्तप्पे बोललात तरी चालेल, घावणे बोललात तरी चालेल. त्याच्यामध्ये मी दोन ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपले दोन पळी घेतलेत म्हणून दोन रवे घेतले. त्याच्यामध्ये थोडासा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाडा असेल तर जाडा घेतलात तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. दोन वाटी म्हणजे दोन पळी मी ज्वारीचं पीठ घेतलं, त्याला मी अर्धाच वाटी रवा घेतलेला आहे, प पळी. त्याच्यामध्ये थोडंसं आपण कांदा म्हणजे एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक टॅमॅटो बारीक घेतलेला आहे मी किसून, बारीक कापून घेतलेला आहे, तो किसला तरी चालेल. मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर. तर ह्याच्यात अर्धा पळी मी दही टाकलेलं आहे. आता याला थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. थोडं थोडं टाकायचं पाणी. आता हे आपण थोडं मिक्स करून घेऊया. आता आपलं पीठ व्यवस्थित घोळून झालेलं आहे. रवा टाकला ना, जाडा असू द्या बारीक असू द्या, तर टाकलं तर जरा खुसखुशीत आपला डोसा होतो. डोसा बोलायला काहीसं काही बोलू शकता तुम्ही त्याला, आंबोळी, उत्तप्पे. हे मस्त की आपलं पीठ हे झालेलं. आता पाच ते दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवून द्यावे. नाही ठेवलं तुम्ही लगेच करायला घेतलं तरी चालेल. पीठ मस्त आहे की आपण जसं डोशाला काढतो तसं झालेलं आहे. उत्तप्पे पण आपण असेच करतो ना, असंच असतं आपलं पीठ. तर हे साईडला थोडा वेळ आपण ठेवून देऊया. साईडला पॅन गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला तेल पाहिजे असेल तर तेल लावू शकता, तूप पाहिजे असेल तर तूप लावू शकता तुम्ही, काही तुमच्या मनावरती आहे, काही लावू शकता तुम्ही. मी तूप लावते. तेही थोडंसं आपण साईडने पसरून घेऊया. आणि आपलं पीठही चांगलं दहा मिनटं झाले व्यवस्थित मुरलेलं आहे. न मुरवताही ते छान होतात. म्हणजे छोटे छोटे काढते मी, मला आवडतं छोटे छोटे काढायला. तर कोथिंबीर बिथिंबीर ह्याच्यात सगळं टाकलेलं आहे.
असं थोडा वेळ झाकण ठेवायचं आपण असं. दोन मिनटांनी झाकण काढून घेऊया. आता आपले झाकण काढून घेऊया. मस्त पीठ आलेलं आहे. थोडं असंच काही सेकंदासाठी ठेवायचं, म्हणजे जे पाणी आपलं वाफेचं असतं ते खाली लागलं असतं, त्यामुळे कधी कधी उलटा उलटता येत नाही, म्हणून याला असंच ठेवायचं. मस्त की आपला उत्तप्पा थोडंसं साईडने आपण तूप टाकायचं आहे. गरम गरम मस्तपैकी खायला तयार झालं आहे आपलं. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, खरोखर आवडेल तुम्हाला, खूप छान लागतात. आणि ते असे आपण पटापट काढून घेऊया आता. किती छान होतात बघा. आणि क्रिस्पी होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये रवा टाकतो. ज्वारीच्या पिठाने कसं थोडंसं नरमपणा असतो ना, म्हणून तो रवा टाकायचा.
कॅन्सल करतो, मग तुम्ही आमच्याकडून अँटीव्हायरस घ्या चारशे डॉलरचा वार्षिक.
करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी.